नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण पंचायत राज gram prashasan gram panchayat या विषयावर खूप महत्त्वाचे 25 प्रश्न पाहणार आहोत. लक्षात ठेवा मित्रांनो, खूप महत्त्वाचे 25 प्रश्न पाहणार आहोत आणि या 25 प्रश्नांची PDF file आपल्या टेलिग्राम चॅनलवर अपलोड केलेली आहे आणि या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तेथे जाऊन तुम्ही PDF file पाहू शकता. तर चला मित्रांनो, सुरू करूयात. पहिला प्रश्न, प्रश्न पहिला, मुंबई ग्रामपंचायत अधिनियम 1958 कलम 10 नुसार ग्रामपंचायतीची सदस्य संख्या कमीत कमी डॅश डॅश व जास्तीत जास्त डॅश डॅश इतकी असते. ऑप्शन ए आहे 5 व 15, ऑप्शन बी आहे 7 व 15, ऑप्शन सी आहे 7 व 17 आणि ऑप्शन डी आहे 8 व 18. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी 7 व 17. लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन सी 7 व 17, कमीत कमी 7 व जास्तीत जास्त 17 इतकी असते, लक्षात ठेवा. पुढील प्रश्न, प्रश्न दुसरा, सरपंच निवडी संदर्भात निर्माण झालेल्या वादावर जिल्हाधिकारी यांनी दिलेल्या निर्णयाविरुद्ध कोणाकडे आणि किती दिवसांच्या आत अपील करता येते? लक्षात ठेवा, ऑप्शन ए आहे जिल्हा न्यायालयाकडे 15 दिवसांच्या आत, ऑप्शन बी आहे उच्च न्यायालयाकडे 30 दिवसांच्या आत, ऑप्शन सी आहे विभागीय आयुक्ताकडे 15 दिवसांच्या आत आणि ऑप्शन डी आहे जिल्हा निवडणूक आयुक्ताकडे 7 दिवसांच्या आत. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी विभागीय आयुक्ताकडे 15 दिवसांच्या आत. लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन सी. पुढील प्रश्न, प्रश्न तिसरा, ग्रामपंचायतीच्या सदस्यांच्या अपात्रतेविषयी निर्णय घेण्याचा अधिकार कोणाला असतो? लक्षात ठेवा, ऑप्शन ए आहे तहसीलदार, ऑप्शन बी आहे प्रांत अधिकारी, ऑप्शन सी आहे गट विकास अधिकारी आणि ऑप्शन डी आहे जिल्हा अधिकारी. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी जिल्हा अधिकारी. ठीक आहे मित्रांनो, लक्षात ठेवा हा प्रश्न. पुढील प्रश्न, प्रश्न चौथा, नियमित ग्रामसभा बैठकांव्यतिरिक्त जादा अथवा विशेष बैठका भरविण्याचा अधिकार कोणास असतो? खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे. ऑप्शन ए आहे सरपंच, ऑप्शन बी आहे गट विकास अधिकारी, ऑप्शन सी आहे मुख्य कार्यकारी अधिकारी आणि ऑप्शन डी आहे वरील सर्वांना. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी वरील सर्वांना. ठीक आहे मित्रांनो, लक्षात ठेवा, ऑप्शन डी वरील सर्वांना. पुढील प्रश्न, प्रश्न पाचवा, महाराष्ट्रातील बहुतांश खेड्यात ग्रामसभा यशस्वी न होण्याची कारणे कोणती आहेत? तर ग्रामीण भागामध्ये ग्रामसभा यशस्वी न होण्याची कारणे. ठीक आहे, ऑप्शन ए आहे सरपंचाची उदासीनता, ऑप्शन बी आहे ग्रामपंचायत सदस्यांची अनिच्छा, ऑप्शन सी आहे लोकांची निरक्षरता आणि ऑप्शन डी आहे वरील सर्व. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी वरील सर्व. ठीक आहे, पुढील प्रश्न, प्रश्न सहावा, दोन व अधिक गावासाठी असणाऱ्या ग्रामपंचायतीतील गट ग्रामपंचायत असे म्हणतात, त्याकरिता प्रत्येक गावाची किती लोकसंख्या असावी? लक्षात ठेवा, ऑप्शन ए आहे 600 पेक्षा कमी, ऑप्शन बी आहे 700 पेक्षा कमी, ऑप्शन सी आहे 800 पेक्षा कमी आणि ऑप्शन डी आहे 1000 पेक्षा कमी. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए 600 पेक्षा कमी. पुढील प्रश्न, प्रश्न सातवा, सरपंच समितीचे पदसिद्ध सचिव कोण असतात? लक्षात ठेवा मित्रांनो, सरपंच समितीचे पदसिद्ध सचिव लक्षात ठेवा. ऑप्शन ए आहे विस्तार अधिकारी, ऑप्शन बी आहे सभापती, ऑप्शन सी आहे उपसभापती आणि ऑप्शन डी आहे गट विकास अधिकारी. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए विस्तार अधिकारी. लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन ए विस्तार अधिकारी सरपंच समितीचे पदसिद्ध सचिव असतात. ठीक आहे, पुढील प्रश्न, प्रश्न आठवा, सरपंच पदासंदर्भात कोणते वैशिष्ट्य गैरलागू ठरते? ऑप्शन ए आहे निवडणूक, ऑप्शन बी आहे अनुसूचित जातींसाठी आरक्षण, ऑप्शन सी आहे प्रत्यवाहन आणि ऑप्शन डी आहे स्त्रियांसाठी आरक्षण. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी प्रत्यवाहन. लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन सी प्रत्यवाहन. पुढील प्रश्न, प्रश्न नववा, महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम 1958 नुसार पंचायतीच्या विसर्जनाबाबत खालील विधानांपैकी कोणते बरोबर नाही? लक्षात ठेवा, बरोबर नाही. ऑप्शन ए आहे अधिकाराचे उल्लंघन किंवा दुरुपयोग, ऑप्शन बी आहे कर्तव्य पार पाडण्यात सक्षम नसणे, ऑप्शन सी आहे कर लागू करण्यात कसूर, ऑप्शन डी आहे वरील एकही नाही. लक्षात ठेवा मित्रांनो, तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी वरील एकही नाही. पुढील प्रश्न, प्रश्न दहावा, ग्रामपंचायतीस आपली भूमिका परिणामकारकरित्या बजावता यावी यासाठी ग्रामसभा कोणत्या बाबतीत योगदान करते? ऑप्शन ए आहे अर्थसहाय्य, ऑप्शन बी आहे सुरक्षा, ऑप्शन सी आहे पायाभूत सुविधा आणि ऑप्शन डी आहे उत्तरदायित्वाची हमी. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी उत्तरदायित्वाची हमी. लक्षात ठेवा मित्रांनो, उत्तरदायित्वाची हमी. पुढील प्रश्न, प्रश्न 11वा, कोणामुळे ग्रामीण राजकारणात खुलेपणा आणि पारदर्शकता येण्यास मदत होते? खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे. ऑप्शन ए आहे ग्रामसभा, ऑप्शन बी आहे ग्रामसेवक, ऑप्शन सी आहे सरपंच आणि ऑप्शन डी आहे gram Panchayat. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए ग्रामसभा. लक्षात ठेवा मित्रांनो, ग्रामसभेमुळे ग्रामीण राजकारणात खुलेपणा आणि पारदर्शकता येण्यास मदत होते. कोणामुळे? ग्रामसभेमुळे. ठीक आहे. पुढील प्रश्न, प्रश्न 12वा, खालीलपैकी कोणते विधान ग्रामसभेला लागू होत नाही? तर लक्षात ठेवा, ग्रामसभेला लागू न होणारे विधान आपल्याला ओळखायचे आहे. ऑप्शन ए आहे गावातील सर्व प्रौढ नागरिक ग्रामसभेचे सदस्य असतात. ऑप्शन बी आहे ग्रामसभेच्या बैठकीचे अध्यक्षस्थान सरपंच भूषवितात. ऑप्शन सी आहे सरपंचाच्या अनुपस्थित उपसरपंच अध्यक्षस्थान भूषवितात. ऑप्शन डी आहे सरपंच उपसरपंचाच्या अनुपस्थित ग्रामसेवक ग्रामसभेचे अध्यक्षस्थान भूषवितात. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी सरपंच उपसरपंचाच्या अनुपस्थित ग्रामसेवक ग्रामसभेचे अध्यक्षस्थान भूषवितात. लक्षात ठेवा मित्रांनो. प्रश्न 14वा, महाराष्ट्रात जमिनीचा रेकॉर्ड, जमीन महसूल व जमीन सुधारणा यासंबंधीची मूलभूत माहिती उपलब्ध करून देणारा शासकीय कर्मचारी कोण आहे? ऑप्शन ए आहे तहसीलदार, ऑप्शन बी आहे ग्रामसेवक, ऑप्शन सी आहे तलाठी आणि ऑप्शन डी आहे पोलीस पाटील. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी तलाठी. लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन सी तलाठी. ठीक आहे. पुढील प्रश्न, प्रश्न 15वा, महाराष्ट्रातील ग्रामपंचायतीचा कारभार डॅश डॅशच्या मुंबई ग्रामपंचायत कायदा व त्यातील वेळोवेळी झालेल्या बदलानुसार चालतो. लक्षात ठेवा, ऑप्शन ए आहे 1957, ऑप्शन बी आहे 1958, ऑप्शन सी आहे 1959 आणि ऑप्शन डी आहे 1960च्या मुंबई ग्रामपंचायत कायद्यानुसार. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी 1958च्या मुंबई ग्रामपंचायत कायद्यानुसार. ठीक आहे. पुढील प्रश्न, प्रश्न 16वा, डॅश डॅश लोकसंख्या असणाऱ्या गावांसाठी एकत्रितपणे गट ग्रामपंचायत स्थापन करता येते. लक्षात ठेवा, ऑप्शन ए आहे 500, ऑप्शन बी आहे 500पेक्षा जास्त, ऑप्शन सी आहे 500पेक्षा कमी आणि ऑप्शन डी आहे 1000.
तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी 500पेक्षा कमी. लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन सी 500पेक्षा कमी. पुढील प्रश्न, प्रश्न 17वा, ग्रामसभेचे सदस्य होण्यासाठी किमान वय काय आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो आणि खूप सोपा प्रश्न आहे. ऑप्शन ए आहे 18, ऑप्शन बी आहे 21, ऑप्शन सी आहे 23 आणि ऑप्शन डी आहे 25. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए 18. 18. ग्रामसभेचे सदस्य होण्यासाठी किमान वय 18 असले पाहिजे. लक्षात ठेवा मित्रांनो. पुढील प्रश्न, प्रश्न 18वा, ग्रामपंचायतीची तपासणी करण्याचे अधिकार कोणाकडे आहेत? महत्त्वाचा प्रश्न आहे, ग्रामपंचायतीची तपासणी करण्याचे अधिकार. ऑप्शन ए आहे तहसीलदार, ऑप्शन बी आहे उपजिल्हाधिकारी, ऑप्शन सी आहे जिल्हाधिकारी आणि ऑप्शन डी आहे महसूल आयुक्त. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी महसूल आयुक्त. लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन डी महसूल आयुक्त. पुढील प्रश्न, प्रश्न 19वा, भारतातील ग्रामीण स्थानिक शासन संस्थेला काय म्हणतात? ऑप्शन ए आहे ग्रामपंचायत, ऑप्शन बी आहे पंचायत राज, ऑप्शन सी आहे जिल्हा परिषद आणि ऑप्शन डी आहे पंचायत समिती. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए ग्रामपंचायत. लक्षात ठेवा मित्रांनो, ग्रामपंचायतीला काय म्हणतात? भारतातील ग्रामीण स्थानिक शासन संस्थेला ग्रामपंचायत म्हणतात. लक्षात ठेवा. पुढील प्रश्न, प्रश्न 20वा, गावातून गोळा केलेल्या जमीन महसुलातील किती वाटा ग्रामपंचायतीला मिळतो? खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे मित्रांनो हा. तर या प्रश्नाला नोट करून ठेवा वाटलं तर. ऑप्शन ए आहे 70%, ऑप्शन बी आहे 20%, ऑप्शन सी आहे 30% आणि ऑप्शन डी आहे 50% वाटा. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी 30% वाटा. तर गावातून गोळा केलेल्या जमीन महसुलातील 30% वाटा ग्रामपंचायतीला मिळतो. लक्षात ठेवा मित्रांनो, सर्वांना माहीत असणं गरजेचं आहे हा प्रश्नाचं उत्तर. प्रश्न 21वा, मुंबई ग्रामपंचायत अधिनियम 1958 अन्वये असलेल्या व्हिलेज फंडाची संपूर्ण जबाबदारी कोणाची आहे? ऑप्शन ए आहे सरपंच, ऑप्शन बी आहे उपसरपंच, ऑप्शन सी आहे ग्रामपंचायत सचिव आणि ऑप्शन डी आहे तहसीलदार. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी ग्रामपंचायत सचिवांची. ठीक आहे, ऑप्शन सी ग्रामपंचायत सचिव यांची. पुढील प्रश्न, प्रश्न 22वा, महाराष्ट्रात एका वित्तीय वर्षात ग्रामसभेच्या किमान किती बैठका घेणे बंधनकारक आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. ऑप्शन ए आहे 4 बैठका, ऑप्शन बी आहे 5 बैठका, ऑप्शन सी आहे 6 बैठका आणि ऑप्शन डी आहे 2 बैठका. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी 6 बैठका. लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन सी 6 बैठका.
पुढील प्रश्न, प्रश्न 23वा, गावाचा पोलीस पाटील डॅश डॅश कडून नियुक्त केला जातो. कोणाकडून नियुक्त केला जातो? ऑप्शन ए आहे जिल्हाधिकारी, ऑप्शन बी आहे उपविभागीय अधिकारी, ऑप्शन सी आहे तहसीलदार आणि ऑप्शन डी आहे गट विकास अधिकारी. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी तहसीलदार. लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन सी तहसीलदार. पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील ग्राम स्वच्छता अभियानाला कोणत्या संतांचे नाव दिलेले आहे? खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे. ऑप्शन ए आहे संत तुकाराम महाराज, ऑप्शन बी आहे संत गाडगे महाराज, ऑप्शन सी आहे संत तुकडोजी महाराज आणि ऑप्शन डी आहे संत नामदेव महाराज. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी संत गाडगे महाराज. लक्षात ठेवा मित्रांनो, महाराष्ट्रातील ग्राम स्वच्छता अभियानाला संत गाडगे महाराजांचे नाव दिलेले आहे, लक्षात ठेवा. पुढील प्रश्न, प्रश्न 25वा, ग्रामपंचायतीमध्ये किती सभासद असू शकतात? इम्पॉर्टंट प्रश्न आहे. ऑप्शन ए आहे 7 ते 10 सभासद, ऑप्शन बी आहे 7 ते 17 सभासद, ऑप्शन सी आहे 10 ते 15 सभासद आणि ऑप्शन डी आहे 15 ते 20 सभासद. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी 7 ते 17 सभासद. जर मित्रांनो व्हिडिओ आवडलेला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.